मित्रांनो, विषय हा समजून घ्या की तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते स्वतःच्या हिमतीवरती करायला शिका. कारण लोकांचं काय माहिती का, लोक आज जर तुम्हाला टोमणे देत असतील, उद्या जर तुम्ही सक्सेस झाल्यानंतर लोकच तुम्हाला म्हणणार की हा तू हे बरोबर केलंस. लोक तुमच्या सुखामध्ये एक वेळेस तुम्हाला साथ देणार, पण लोक तुमच्या दुःखामध्ये तुम्हाला साथ देणार नाही, ही गोष्ट समजून घ्या. आता नेमके काही जणांचा हा प्रश्न असतो की त्यांची वेळ आल्यानंतर त्यांच्यावर कशी वेळ येणार. आता गोष्ट समजून घ्या की तुमच्या टॅलेंटेडमध्ये तुमच्या टॅलेंटमध्ये जी काही गोष्ट तुम्हाला येत असेल ती गोष्ट करण्याचा प्रयत्न करा. की माझ्या मित्राकडे ही गोष्ट आहे आणि माझ्याकडे ही गोष्ट नाही हे शोधल्यापेक्षा तुमच्यात काय गोष्ट आहे आणि ती लोकांना आवडेल हे एक्सेप्ट करायला शिका. कारण ते जर तुम्हाला एक्सेप्ट करता आलं तर तुम्हाला कोणतीही गोष्ट अशक्य अशी नाही. तर नेमका आपला विषय हा आहे की नेमकं लोक तुम्हाला हेट करतात तर लोक का करतात, तर सगळ्यात आधी तर तुम्ही तुमचा विषय त्यांना सांगून टाकता आणि राग राग करण्यापेक्षा आपलं स्वतःचं काहीतरी करिअर बनवण्याकडे जर लक्ष दिलं तर कोणी काही बोलण्याची ताकद आपल्याला ठेवत नाही. तर सध्याच्या घडीला मला तर माहिती आहे लोक, कारण आपण सक्सेसच्या वेळेवर वाटेला गेलं की लोक आपल्याला नाव ठेवतात, लोक आपल्याला काही ना काही म्हणतात, लोक आपल्याला काही ना काही बोलतात. तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याआधी हे लक्षात घ्या. आता नेमकं आपली वेळ कोणती येणार, आता वेळ लक्षात घ्या. आता एखादा मुलगा जर शाळेत जात असताना जर एखादा मुलगा डायरेक्ट पहिलीतून दहावीमध्ये जात नाही, त्याला त्यासाठी सर्व आधी वर्ग पार करावं लागतात, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. तसंच तुम्हाला स्टेप बाय स्टेप जसं जमल तसं तुम्ही तुमचे स्टेप बाय स्टेप पार करा. एकदमच माणसाला जर करायचं म्हटलं तर कोणतीही गोष्ट एकदम अशी होत नाही, एकदमच अशी गोष्ट कोणतीही या जगात शक्य नाही. तर याच्यासाठी नेमकं काय करावं, तर तुमचं जे काय करिअर आहे, जे तुमचं जे फोकस आहे त्याच्यावरती फोकस करा. ते तुमचं जे काही ध्येय आहे ते ध्येय गाठायला शिका आणि लोकांच्या भरवशावरती राहू नका. तर एकदम स्टेप बाय स्टेप जर तुम्ही परफेक्टली केलं तर ते तुम्हाला शक्य होईल. कारण या जगामध्ये कोणतीच गोष्ट अशक्य नाही, पण त्यासाठी थोडासा वेळ लागतो. त्यामुळे स्वतःला थोडासा वेळ द्या आणि लोकांकडे थोडंसं लक्ष करा. सहा महिने तुम्ही तुमच्या घरामध्ये बसा, सहा महिने कोणालाही बोलू नका, सहा महिने तुमच्या तुमच्या आत्म्यावर विश्वास ठेवा आणि मग जेणेकरून तुमचे जे टॅलेंट आहे तो टॅलेंट लोकांना दिसू द्या आणि लोकांना कळू द्या. हे बघा काय असतं माहिती का, जर कधी आपण स्वतःला जर सावरलं ना तर लोक आपल्याला बोलायची हिंमत होत नाही. कारण आपण जर ऐकत राहिलं तर लोक आपल्या संधीचा फायदा घेतात. त्यामुळं लोकांना अशी जिद्द करून दाखवते की लोकांना देखील आपले पाठ थोपडून म्हणलं पाहिजे, वा वागा नाव कमवलंस. मग आता हा विषय समजून घ्या आणि आपल्या आपल्या करिअरवरती फोकस करा आणि कमेंट करून नक्की सांगा की पुढच्या कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा आहे, बरोबर. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.